चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच स्वर्गीय कन्हैयालाल रुणवाल यांच्या स्मृतिदिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते.
वो चेतन बाकी ना, चेतन.
एक मिनट रुको ना, ये चेयर्स भी सब बहुत गलत है थोड़ा.
हात केला मग.
इकडे या, इकडे या सर.
हां.
सॅटेलाइट आहे.
या थोडंसं इकडे.
खाली मशीन.
हळू हळू हळू.
ताजी मशीन खाली अशी हो ना, अशी हो ना, अशी.
नहीं नहीं, हाँ.
हाँ.
2 मिनट स्पीच हो गया, स्पीच हो गया, 2 मिनट स्पीच हो गया, 2 मिनट, 2 मिनट.
2 मिनिट, एक मिनिट.
अरे शायद तुम्हारे कैमरे पे. हाँ.
नहीं नहीं, आ रहा, निकल रहे.
हाँ, मैं मेल ना, वो फीमेल में आ गई ना.
ठीक. Thank you. Thank you.
अरे पीछे तो.
अरे माग व्हा ना तुम्ही.
फोटो लो.
बस फिर बाजू.
माझे वडील श्री कन्हैयालालजी मोतीलालजी रुणवाल यांच्या स्मृती निमित्त, चौथ्या स्मृतीनिमित्त Lions Club of Aurangabad Central आणि क्रीडाई यांच्यातर्फे ब्लड डोनेशन कॅम्प आम्ही ठेवण्यात आलेला आहे. आज घडीला आत्तापर्यंत 67 बॉटल झालेल्या आहेत. मागच्या वेळेस आम्ही 101 बॉटल केल्या होत्या. आमची इच्छा यावेळेस त्याच्यापेक्षा जास्त करण्याची आहे. आम्ही जास्त करण्याची कोशिश करू आणि लोकांनी आम्हाला फार सपोर्ट दिला आहे. प्रोजेक्ट लायन्स क्लब ऑफ औरंगाबाद सेंट्रलच्या वतीने जे चालतो आहे, असं 4 वर्षापासून मी करतो आहे. असेच पुढं बी आम्ही चालू ठेवू अशी आमची इच्छा आहे. आणि जे एक चांगलं कार्य लोकांच्यामुळं होतं आहे, त्या कार्यामुळं आज सगळ्यांचा सपोर्ट असल्यामुळं हे झालं आहे, नाही तर हे शक्य नाही आहे. ब्लड घेणे आणि ब्लड देणे, ब्लड लोकांनी स्वतःहून देणे याच्यात फार मोठा फरक आहे. लोकांनी स्वतः येऊन एवढं काही इथं दिलं आहे आणि मनसोक्त लोकांनी येऊन इथं मला सपोर्ट केलं आहे. आज सकाळपासून नॉनस्टॉप लोक येत आहेत आणि चांगला सपोर्ट मिळतो आहे.
आमची अशी इच्छा आहे की असं ते पुढं चालू राहावं आणि माझ्या वडिलांनी जे दक्षिण मध्य श्रावक संघ जो दशमेश नगर या एरियात जो बसवलेला आहे तो असाच चालत राहो आणि सगळ्यांना स्फूर्ती मिळो. त्यांचे जे अर्धे कार्य आहे ते आम्ही करू इच्छितो, ते आम्ही पूर्ण करू. ह्या करण्यासाठी माझा आईचा श्री कलावती कन्हैयालाल रुणवाल यांच्या आशीर्वादाने हे सगळं होत आहे आणि देवाप्रती प्रार्थना करतो की माझी इच्छा जी काही ती पूर्ण हो आणि सगळ्यांचं कार्य सुखरूप शांतिरूप पूर्ण पडो.
पुण्यतिथीनिमित्त वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात, परंतु तुम्ही रक्तदान शिबिरच निवडले, याच्या पाठीमागची भावना काय?
याच्या पाठीमागची भावना आहे की रक्तदान असं दान आहे की एका व्यक्तीने दान केलं तर 3 लोकांना फायदा होतो आणि रक्तदानसारखं दान कोणतंच नाही असं बोललं जातं. त्याच्यामुळं मी रक्तदान निवडलं.
या निमित्ताने तुम्ही शहरवासियांना काय आवाहन करता?
शहरवासियांना असं आवाहन करतो की सगळ्यांनी पुढे येऊन रक्तदान शिबिर घ्यायला पाहिजे. आज फार मोठा तुटवडा आहे रक्तदानाचा, तो पूर्ण भरून निघायला पाहिजे आणि तुटवडा व्हायला नाही पाहिजे. रक्तदान लोकांनी द्यायला पाहिजे.
आज दिवसभराचं किती टार्गेट होतं तुमचं?
आमचं टार्गेट मागच्या वेळेस 101 होतं, यावेळेस आम्ही 101च्या वरती करण्याची कोशिश करणार आहोत. आत्तापर्यंत 67 बॉटल झालेल्या आहेत.
रक्तदान शिबिरा व्यतिरिक्त आणखी कुठले कार्यक्रम आयोजित करण्याचा मानस आहे का तुमचा?
हां, रक्तदानच्या व्यतिरिक्त आम्ही अन्नदानसुद्धा करतो आणि असे गौशाळा म्हणजे गौमाताला, त्याच्यानंतर अजून असे काही दान आहेत की जे आम्ही करतो आणि करत राहू.
चालेल, धन्यवाद. आपलं नाव सर?
धन्यवाद. माझं नाव मनोज कन्हैयालाल रुणवाल. मला माझी आई, माझी मिसेस, माझ्या 2 बहिणी, एक मुलगा, एक मुलगी आणि भाऊ असे आम्ही सगळे लोक आहोत. रुणवाल परिवार फार मोठा आहे. आमचं सुंदरटीच्या नावाने आमचं काम चालतं आणि सगळ्यांच्या प्रतीने, सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने सगळं चांगलं आहे.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.